नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आरजे प्रिया आणि एक ब्रेकिंग न्यूज आहे जी हंड्रेड पर्सेंट नाही तर थाउजंड पर्सेंट अगदी बरोबर आहे. बिग बॉसच्या घरातून अरबाज पटेल बाहेर गेला आहे. प्रेक्षकांनी त्याला सर्वात कमी मत दिलं आहे आणि बिग बॉसने एक प्रोमो जारी केला आहे. त्यामध्ये बिग बॉस म्हणतायत की डेंजर झोनमध्ये आहे NikkiTamboli आणि अरबाज पटेल. त्यानंतर निक्की अरबाजला मिठी मारते आणि खूप रडतीये, खूप रडतीये. स्पष्ट झालं आहे की अरबाज घराबाहेर गेला आहे. अरबाजला पब्लिकनं का नकारलं आहे याची अनेक कारणं आहेत, असंख्य उदाहरणं आहेत आणि शेवटी अरबाज जो वावरत होता घरामध्ये त्याचा गेम खरोखरच दिसत नव्हता की जो तो करत होता तोच गेम होता हे प्रेक्षकांना कळलेलं आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी सर्वात कमी वोट देऊन अरबाज पटेलला घराबाहेर काढलेलं आहे. या रेडिओ मराठीच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिप्स आणि घडामोडी घेऊन आम्ही लवकरच तुमच्यासमोर हाजीर होऊ. तोपर्यंत बाय बाय.